आज मी आजारी पडलो आहे. याचं कारण काल माहीत आहे का? शेरडा तीन लांडगी शिरली आणि तीन लांडगी शिरल्यामुळं शेरडं जोरात पळाली. शेरडामागं मी पण जोरात पळालो. शेरडं काही लवकर थांबना ती, कसा तर पुढं जाऊन थांबवली. आणि काय झालं माहीत आहे का? माझ्या काळजाचा ठोका चुकला. मी लय भिलो. ती लांडगा पाहून मी लय भिलो. आणि आज मला काय झालं की माझ्या डोक्यात ही डोळं गरगरायला लागली आपोआपच. जेवण केलं आणि आता म्हटलं शेरडं सोडावं ती, तर काय झालं सांगू तुम्हाला, की माझं डोकंच फणफणायला लागलं. लांडग्यान तर लय धिंगाणा घातलाय, काय करावं काय सूचना झाले. आज शेरडं सोडून जावावं का वाघरत कोंडावं हे कोडं पडलं. बरं वाघरत कोंडलं तर खायला काय नाही, खायला काहीच नाही. रानात हिंडाय झाले. काल रात्री जोरदार पाऊस पडलाय. रात्री पाऊस पडलाय खरं आहे, पण वारा कसलाच नाही, हवा कसलीच येईना. त्याच्यामुळं आज मला बोंडलाय लागले. घरातलं टेन्शन, लांडग्याचं टेन्शन, जगू का मरू अशी माझी परिस्थिती झाली. कसं तरी या परिस्थितीनं तर मार्ग काढतोय आणि त्यात काय करायचं, माणसाचं जीवन क्षणभंगुर आहे, कधी काय होईल सांगता येत नाही. पण करणार काय, आलेल्या परिस्थितीला दोन हात करणं कर्तव्य. शेरडं राखून घरी आलो नाही तर दुसरं मला एक टेन्शन आलं. ते टेन्शन म्हणजे घरात सतत किरकिर. ह्या किरकिरीतनं कसा मार्ग काढावा हे मला अजून सुचत नाही. नेमकं आता काय भूमिका घ्यावी, काय भूमिका घ्यायची हेच कळेना. पण कुठला तरी एक निर्णय घेतला पाहिजे. दररोज कटकट, दररोज तेच तेचपणा, कंटाळा आलाय मला.
डोकं नुसतं सुन्न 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 झाले. एखादा भोंगा चावल्यानंतर कसा करतो का डोक्यात, तसं हे डोकं असं फोड वाटतंय. म्हणजे ही कपाळ, इकडलं कपाळ दुखतंय निभार. काय करायचं बाई, मस्तक सगळं दुखतंय. काय करू, काय करू मी नेमकं? सगळीकडून मलाच दोषी धरलं जातं, जे ते मलाच दोषी म्हणतंय. असं मी काय केलंय की मला सगळेजण दोषी धरतात? हं? एवढं सोपं आहे का? जीवन जगताना अनेक अडचणी येतात, पण अडचणी आल्या म्हणून नाराज नैराश्य होऊ वाटत नाही. पण कधी कधी असं टेन्शन आलं की ते आपोआप होतं, कळत न कळतपणे होते. ह्याच्यावर काय मार्ग काढू? का भीतीला असं डोकं आपटो म्हणजे मार्ग निघेल? काय करू? लय कोडं पडलं. घरातला ताप आहे ते आहे, आणि बाहेर गेलं की लांडग्याचा ताप आहे. नेमका आता करावंच काय? लांडगी ह्या दिवसात लय दमवती. रात्रीचं लांडगा येत नाही, कारण का रात्रीचं शेडच्या सगळ्या भोवतणी आपल्या म्हशी येत्या, त्याच्यामुळं कायच होत नाही. पण रानात गेलं की बसायलाच मिळत नाही. एका जागेला हिंडत बी नाही ती. सगळ्या डोंगर दऱ्या टेकडातनं दगडा धोंड्यातनं चालावं लागतंय. जनावरं हिंडवायचं तर का सुखाचं काम आहे का? अजिबात नाही. करून करून करणार काय? हिंडवण्याशिवाय शयाला पर्याय नाही. रान आता पेरली, घरापासलं अजून नांगारलंच नाही. इथं बी खायला काय नाही, सगळा चिखल आहे. म्हणून माळाला जावं लागतंय. आणि माळाला गेलं की ती बोंब. आसपास माणसंही भरपूर नाहीत. प्रत्येकाच्या रानात भरपूर खांडवा असले ना, मग लांडगा आलेला कळतो. ही अगोदरच येतं आहे आणि कुठं तर दडून बसतं. आणि मग ते काय होतंय, दडून बसलं की काहीच कळत नाही नेमका कोणी कोणी येतोय आणि कोणी कोणी नाही. मी मस्त खडा पहारा देतोय, वाट बघतोय, पण काय करू? माझं तर डोकं इतकं फायला लागले, मला आता दवाखान्यात जाण्याशिवाय पर्याय उरला नाही.